Hello friends, welcome to the Zade Aari Work classes. आज आपण या व्हिडिओमध्ये नेट क्लॉथ फिक्सिंग कशा पद्धतीने करतात ते पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे आधी खाली रिंग टाकून घेतलेली आहे, त्यावर नेटचा कपडा टाकून घेतलेला आहे आणि त्यावर मला जो नेटवर कपडा फिक्स करायचा आहे तो टाकून घेतला आहे आणि आता त्यावर मी ही रिंग टाकून घेतलेली आहे. ही रिंग टाकून घेतलेली आहे. त्यानंतर मी रिंग सर्व साईडने व्यवस्थित फिक्स करून घेत आहे. रिंग सर्व साईडने व्यवस्थित बसली आहे का नाही ते चेक करून घ्यायचे आणि त्यानंतर जो स्क्रू बसवलेला आहे तो स्क्रू थोडासा टाईट करून घ्यायचा. स्क्रू टाईट टाईट करून झाल्याच्या नंतर जो वरचा कपडा आहे तो आधी सर्व साईडने व्यवस्थित खेचून घ्यायचा. वरचा कपडा आणि नेट सोबत खेचायचे नाही, त्यामुळे काय होते, जर आपण एक सोबत खेचले तर रिंग बाजूला निघू शकते, त्यामुळे वरचा कपडा आधी खेचून घ्यायचा, तो व्यवस्थित सर्व साईडने टाईट करून घ्यायचा आणि आता जो नेट क्लॉथ आहे तो व्यवस्थित सर्व साईडने टाईट करून घ्यायचा. व्हिडिओ पूर्ण पहा, कारण मी मध्ये मध्ये ट्रिक्स सांगत असते, तुम्ही ट्रिक्स मिस होऊ नयेत यासाठी व्हिडिओ कंप्लीट पहा. आता कपडा व्यवस्थित टाईट करून झाल्याच्या नंतर त्यावर मी जो आकार मार्क केलेला होता त्यावर सुरुवातीला मी साखळी टाके घेतलेले आहेत. आपण खालून देखील चेक करून घ्यायचे की नेटचा कपडा या साखळी टाक्यामध्ये व्यवस्थित येत आहे का नाही. साखळी टाके एकदम जवळजवळ घ्या, त्याने काय होईल तर तुमचा कपडा, वरचा जो कपडा आहे तो कपडा आणि खालचे जे नेट आहे ते नेट व्यवस्थित फिक्स होईल. नेट फिक्स करण्याची ही सर्वात सोपी आणि उपयुक्त अशी पद्धत आहे. या पद्धतीचाच वापर करून तुम्ही नेट फिक्स करू शकता. नेट फिक्स केल्याच्या नंतर तो जो वरचा कपडा आहे त्यावर तुम्ही हवे तसे हव्या त्या टाईपचे वर्क करू शकता. आता नेटचा कपडा इथे मी फिक्स करून घेतलेला आहे, त्यावर चेन स्टिच घेतलेले आहेत. हे चेन स्टिच एकदम नाजूक आणि छोट्या पद्धतीने येतील याची काळजी घ्या. चेन स्टिच जिथून तुम्हाला नेट कट करायचे आहे त्या सर्व बाजूंनी अशा पद्धतीने तुम्ही चेन स्टिच घेऊ शकता. आता मी इथे बेबी शॉवरसाठीचे ब्लाऊज बनवत आहे, तर मी इथे बेबी आणि मदरची प्रिंट आधीच आखून घेतलेली आहे. आता त्यावर देखील मी इथे जरी थ्रेडनी आउटलाईन बनवत आहे. अशा पद्धतीची जर तुम्ही आउटलाईन बनवत असाल तर ती आउटलाईन व्यवस्थित येईल, जरी थ्रेडचे टाके व्यवस्थित येतील याची काळजी घ्या. आता इथे मी जी जे आधी जरीच्या थ्रेडनी टाके घेतलेले होते, चेन स्टिच घेतलेल्या होत्या, त्याच चेन स्टिचवर झिगझॅगचे टाके घेत आहे. हे झिगझॅगचे टाके देखील आपण ज्याप्रमाणे चेन स्टिचचे टाके छोटे छोटे घेतले होते त्याच पद्धतीने हे झिगझॅगचे टाके देखील एकदम छोटे छोटे घ्यायचे आहेत. त्यामुळे काय होईल तर आपला जो खालचा नेटचा कपडा आहे आणि वरचा जो वेल्वेटचा कपडा आहे तो एकदम व्यवस्थित फिक्स होईल. आणि आपण जेव्हा हा वरचा कपडा कट करून घेऊ तेव्हा खालच्या नेटच्या कपड्याला बिलकुलही खालचा नेटचा कपडा बिलकुलही खराब होणार नाही. आता इथे झिगझॅगचे टाके झाल्याच्या नंतर मी वरचा जो कपडा आहे तो वरच्या साईडला खेचून घेऊन कटरच्या साहाय्याने तो वरचा कपडा आधी थोडासा कट करून घेत आहे. तो वरचा कपडा थोडासा कट करून झाल्याच्या नंतर अजून तिथे जवळच छोटे छोटे कट लावून मी अजून वरचा कपडा कट करून घेत आहे. वरचा कपडा कट करत असताना खाली कटर बिलकुलही लागणार नाही याची काळजी घ्या, कारण नेटचा कपडा खूप नाजूक असतो, त्याला थोडे जरी कटर लागले तरी तो कट होऊ शकतो. तर मी इथे साईड साईडने हळूवारपणे कट करून घेत आहे. तुम्ही देखील खूप काळजीपूर्वक साईडचे नेट कट करून घ्या, कारण नेटच्या कपड्याला जर थोडेही कटर लागले तर पूर्ण नेट फाटू शकते आणि तुम्ही एवढी केलेली मेहनत सगळी वाया जाऊ शकते. त्यामुळे तुम्ही नेट फिक्स करताना खूप काळजीपूर्वक हे नेट कट करून घ्या. थोडा साईडला जर कपडा राहिलेला असेल तर नंतर तो कप तुम्ही कपडा कटरच्या साहाय्याने कट करून घेऊ शकता. आधी मधला साईड मधला भागात जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा आणि नंतर साईडला जो राहिलेला कपडा आहे, जो समजा चेनच्या साईडला असेल तो कपडा व्यवस्थित काळजीपूर्वक कट करून घ्या. आणि तुम्ही आता हा जो नेटचा कपडा बसवलेला आहे त्यावर कोणत्याही प्रकारचे वर्क अगदी सहजपणे करू शकता. मी इथे मदर आणि बेबी दोन फेस बनवलेले आहेत. तुम्ही त्याच पद्धतीने फ्लावर बनवू शकता, लाइनिंग बनवू शकता, कोणत्याही टाईपचे वर्क तुम्ही या नेटवर करू शकता. जेव्हा तुमचा नेट क्लॉथ फिक्सिंग होईल, जर तुम्हाला वाटत असेल की माझे नेट क्लॉथ फिक्सिंग बरोबर आले आहे की नाही, तुम्हाला जर त्याबद्दल काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि तुम्ही बसवलेल्या नेट क्लॉथचा फोटो मला इंस्टाग्रामवर Zade Aari Work classes या पेजवर डायरेक्टली मेसेज करून तुम्ही बनवलेला फोटो मला दाखवू शकता. तर अशा पद्धतीने मी सर्व बाजूनी हे नेट कट करून घेतलेले आहे. नेट कट करण्याआधीच मी इथे बेबी आणि मदर हे दोन फेसेस बनवून घेतलेले आहेत. ते फेस कसे बनवायचे या याबद्दलचा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे. हे आधी अशा पद्धतीचे प्लेन फेस होते, नंतर ते फेस अशा पद्धतीने बनवून घेतले.
आणि त्यानंतर असा एकदम जवळून जवळून जे झिगझॅगचे टाके घेतले आहेत त्याच्या जवळून कटरच्या साहाय्याने अशा पद्धतीने मी इथे वरचा कपडा कट करून घेतलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Thank you.